आणि आता सर्वांसाठी महत्त्वाची बातमी, तुम्ही किंवा तुमच्या नातलगांनी जर कोरोनाची लस घेतलेली नसेल तर त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची असणारी बातमी आहे. मागच्या फक्त साठ दिवसात कोरोनामुळे जे मृत्यू झाले त्यापैकी अडुसष्ट टक्के मृत्यू हे कोरोनाची एकही लस न घेतलेल्यांचे आहेत. लस का संजीवनी ठरली आहे त्याच्या पुराव्यासाठी पाहूयात हा रिपोर्ट. कोरोनाचा डेल्टा व्हेरियंट असो वा ओमिक्रॉन, फक्त आणि फक्त लसच तुमचा जीव वाचवतीये हे पुन्हा पुन्हा आकड्यांनिशी सिद्ध होत आहे. ज्या लोकांचा अजूनही लसीवर भरोसा नाही, ज्यांनी अजूनही कोरोनाची लस घेतलेली नाही, त्यांचे डोळे उघडणारी माहिती समोर आली आहे. एक डिसेंबरपासून आजपर्यंत या एकोणपन्नास दिवसात महाराष्ट्रात कोरोनामुळे जितके मृत्यू झालेत त्यापैकी तब्बल अडुसष्ट टक्के लोकांनी कोरोना लसीचा एकही डोस. या आकडेवारीवरूनही लसीच्या परिणामकारकतेची खात्री पटत नसेल तर एकदा मुंबईतल्या आकडेवारीवरही नजर टाका. फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार बावीस या दरम्यान मुंबई उपनगरात कोरोनामुळे जितके मृत्यू झाले त्यापैकी चौऱ्याण्णव टक्के मृत्यू हे लसीचा एकही डोस न घेतलेल्यांचे होते. या वर्षभरात मुंबईत चार हजार पाचशे पंच्याहत्तर लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. त्यापैकी चार हजार तीनशे वीस लोकांनी लसीचा एकही डोस घेतलेला नव्हता. आता लस घेऊनही कोरोना कसा होतो असा लस घेणाऱ्या काही लोकांचा तर्क आहे. मात्र लसीचं मूळ उद्दिष्ट हे कोरोनापासून बचावापेक्षा कोरोनापासून होणाऱ्या मृत्यूपासून संरक्षणाचं आहे. काही लोक म्हणतात की लस रामबाण औषध असेल तर मग त्या फक्त ऐंशी टक्के परिणामकारक कशा काय आहेत? याचा अर्थ लस घेतलेल्या शंभर पैकी ऐंशी लोकांना कोरोना होणारच नाही असं नसून लस न घेतलेल्या व्यक्तींपेक्षा लस घेतलेल्या व्यक्तीला कोरोना होण्याचं प्रमाण हे ऐंशी टक्क्यांनी कमी होतं. लस घेतलेल्या आणि लस न घेतलेल्या रुग्णांचा अभ्यास काय सांगतो ते सुद्धा एकदा पहा. ज्यांनी लस घेतली त्यातल्या बहुतांश लोकांना पुन्हा कोरोनाची बाधा झालेली नाही. काही लोकांना कोरोनाची कोणतीच लक्षणं नाहीत आणि जी उर्वरित लोक आहेत त्यांच्यामध्ये लसीनंतरही कोरोनाची सौम्य लक्षणं आहेत. मात्र ज्यांनी लस घेतलेलीच नाही त्यांच्यात कोरोनाची तीव्र लक्षणं दिसत आहेत. लस न घेतलेल्या लोकांना दवाखान्यात भरतीचं प्रमाण सर्वाधिक आहे आणि लस नसल्यामुळेच कोरोनामुळे मृत्यू होण्याचं प्रमाण मोठं आहे. साधं उदाहरण म्हणजे मुंबईत कोरोनामुळे ज्या रुग्णांवरती ऑक्सिजन लावण्याची वेळ आली आहे त्यापैकी शहाण्णव टक्के लोक हे एकही लस न घेतलेले आहेत. ब्रिटनमध्ये कोरोनामुळे ज्यांना आयसीयूत भरती करावं लागलंय त्यापैकी साठ टक्के रुग्णांनी लसच घेतलेली नाहीये.
गावाकडे अनेक लोक लसीऐवजी फक्त काढा पिण्याचा सल्ला देतात. मात्र काढ्याच्या अतिसेवनामुळे सुद्धा अनेक दुष्परिणामांना तोंड द्यावं लागतं. काढ्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती जरूर वाढते, मात्र आपल्या शरीराची प्रकृती, वय, वजन आणि आपण पित असणाऱ्या काढ्याचं प्रमाण यातला फरकही समजून घ्यायला हवा. नाहीतर अनेकांना पोटदुखी, गॅस अशा समस्या आणि पचनशक्ती कमी होण्याचा त्रास जाणवू शकतो. लसीवरून सुरुवातीच्या काळात प्रचंड वावड्या उठवल्या गेल्या. त्या अपप्रचाराला बळी पडलेल्या लोकांचा आकडा मोठा आहे. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात अजूनही सत्त्याण्णव लाख म्हणजे जवळपास एक कोटी लोकांनी लसीचा एकही डोस घेतलेला नाही. सत्त्याण्णव लाख हा आकडा छोटा आकडा नाहीये. ज्या इस्रायलकडनं भारत असंख्य गोष्टी आयात करतो, जो देश अमेरिकेनंतर सर्वात विकसित देश मानला जातो, त्या इस्रायलची लोकसंख्या सुद्धा फक्त त्र्याण्णव लाख आहे. म्हणजे महाराष्ट्रात इस्रायलच्या एकूण लोकसंख्येपेक्षाही जास्त लोकांनी अजूनही लसच घेतलेली नाहीये. त्यामुळे लसीच्या अपप्रचाराला बळी पडायचं की मग स्वतःचा बळी द्यायचा याचा विचार प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. Bureau report, T V nine Marathi.